खासदार Praniti Shinde यांनी निवडणुकीच्या मुद्द्यावरून आता टीका केली आहे. ही निवडणूक सरळ नव्हतीच, काही गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र केल्याचा आरोप प्रणिती शिंदेंनी केलाय. ही लोकशाही पद्धतीनं झालेली निवडणूक नव्हतीच, पण ही निवडणूक आपण हरलो नाहीत, आपला विजयच झालेला आहे असं म्हणत त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल उंचवण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांनी मागच्या रस्त्यानं येत ईव्हीएम मॅनिप्युलेट करून त्यांनी ते एकशे तेहतीसच्या आकड्यापर्यंत पोहोचलेत. त्यामुळे भाजपच्या कोणत्याच नेत्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही असा टोला सुद्धा Praniti Shinde यांनी लगावलाय.
स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसचा झेंडा येते. त्यांच्या BJP च्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये, तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये.
पुढच्या बातमीकडे वळतोय. यशोमती ठाकूर आणि आमदार राजेश वानखेडे यांच्यात आरोप प्रत्यारोप रंगलाय. यशोमती ठाकूर यांनी मतदारसंघात कुठलाही उद्योग आणला नाही, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. त्यांनी दूध डेअरी काढली होती पण त्याची सबसिडी खाल्ली आणि कुठलाच विकास विकासाचं काम केलं नाही, कुठलाही विकास केला नाही असा आरोप आमदार राजेश वानखेडे यांनी केलाय. यावर काँग्रेसच्या माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. जर मी यशोधारा दूध डेअरीचे पैसे खाल्ले असेल तर तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल, नाहीतर बऱ्याच गोष्टी मी तुमच्या प्रूव्ह करीन असा इशारा यशोमती ठाकूर यांनी दिलाय. सरकारी पैसा, सरकारी जमीन घेतली असेल तर सिद्ध करून दाखवा, नाहीतर तुमच्या तोंडाला कुलूप लावा असा पलटवार यशोमती ठाकूर यांनी केलाय.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले? उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय? कोणता उद्योग हे केलं? तरुणासाठी काय केलं?
जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल, आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूफ करेन. हे एक वॉर्निंग आहे. सरकार तुमचं, आमदार तुम्ही, मुख्यमंत्री तुमचा, अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे. यशोमतीनी जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब, ते सिद्ध करून दाखवा, नाहीतर तोंडाला तुमच्या कुलूप लावा.
तर ईव्हीएमवरून मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी संशय व्यक्त केलाय. वाढलेलं सगळं मतदान प्रतिस्पर्धी उमेदवाराला कसं मिळालं असा सवाल त्यांनी केलाय. एकूणच ही सर्व परिस्थिती संशयास्पद असल्याचा आरोप करत व्हीव्हीपॅट मशीनच्या पडताळणीची मागणी राजू पाटील यांनी केली आहे. यासाठी त्यांनी आठ लाख रुपये देखील भरले आहेत.
हे एकूण मतदान वाढलं आहे पासष्ट हजार आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी सहासष्ट हजारची गॅप ठेवून. म्हणजे जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा पासष्ट हजार वाढलेलं मतदान, त्याच्यावर एक हजार जास्त मतदान, असं सहासष्ट हजार मतदान यांनाच मिळालं. तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत ज्या इथे घडलेल्या आहेत, ज्या दिसत आहेत. अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोक येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं परंतु तो दिसत नाही आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना ताप काय आला, दरेगावात जाऊन काय बसले, शेवटी यांना जे BJP सांगेल तेच करायचे. परंतु ह्या गोष्टींवरनं कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी पण ही काय कामं चालू चालू आहेत असाही संशय येतोय. त्यामुळे एकंदरीतच सध्याचा जो राजकीय वातावरण बघता जी आम्ही मागणी केलेली आहे आणि अनेक लोकांनी केलेली आहे, त्या अनुषंगाने सगळं चालू आहे.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज घोरपडे यांची घोड्यावरून मिरवणूक काढली. गेली पंचवीस वर्ष मागील आमदारानं लोकांना दहशतीखाली ठेवलं होतं, त्यांची मुक्ती झाल्याची टीका बाळासाहेब पाटील यांच्यावर आमदार मनोज घोरपडे यांनी केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत म्हणतात, लोकसंख्या घटणं ही चिंतेची बाब आहे. आधुनिक लोकसंख्या विज्ञान सांगते की जेव्हा समाजाची लोकसंख्या ही दोन पूर्णांक एकच्या खाली जाते तेव्हा तो समाज पृथ्वीवरून नाहीसा होतो. लोकसंख्या वाढीचा दर हा दोन पूर्णांक एक टक्क्यापेक्षा कमी व्हायला नको असं म्हणत सरसंघचालक मोहन भागवतांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रत्येक जोडप्याला किमान तीन मुलं हवीत, लोकसंख्या शास्त्राचा हवाला देत असं भाष्य भागवतांनी केलंय. आपल्या संस्कृतीची जगाला गरज आहे असं सुद्धा भागवत म्हणालेत.
संख्येचा उल्लेख झाला, जनसंख्या कमी होते, फार चिंता आहे, चिंतेचा विषय आहे. याचं कारण हे शास्त्र, लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक ते असं सांगतं की दोन पॉईंट एकच्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो, पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही. कोणी त्याला मारेल असं नाही, तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो, पुढे चालत नाही. अनेक भाषा अशा नष्ट झाल्या, अनेक समाज असे नष्ट झाले. टू पॉईंट वनच्या खाली येता कामा नये. आपल्या देशाची जनसंख्या नीती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव वगैरेमध्ये ठरली का दोन हजार दोनमध्ये ठरली, साल माहीत नाही मला, पण त्याच्यातही असं सांगतात की दोन पॉईंट एकच्या खाली नको. आता दोन पॉईंट एक म्हणजे पॉईंट एक तर माणूस जन्मत नाही ना कधी, दोनपेक्षा जास्ती पाहिजे, म्हणजे तीन पाहिजे कमीत कमी, असं शास्त्र सांगतं. पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही, टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे.